नमस्कार, मी आता आहे पालघर जिल्हाधिकारी कार्यालय येथे. इथे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे चंदू पाटील इथे बेमुदत उपोषणासाठी बसलेले आहेत. काय त्यांच्या नेमक्या मागण्या आहेत ते आपण जरा त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी चंदू विजय पाटील, प्रहार जनशक्ती पक्ष, नालासोपारा युवा संघटक. महावितरण व महानगरपालिकेच्या मनमानी कारभाराविरुद्ध मी कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाकरता बसलेलो आहे. महावितरणतर्फे वसई तालुक्यामध्ये नियमबाह्यपणे महापारेषण वारीच्या खाली विद्युत पुरवठा देण्यात आलेला आहे, कोणत्याही कागदपत्रांची सहनिशा न करता. तसेच माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करीत नियमबाह्यपणे पुन्हा वसई तालुक्यात त्यांनी विद्युत पुरवठा देण्याचे काम चालवले आहे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता. तसेच महानगरपालिकेचे अधिकारी व महावितरणचे अभियंता आपापसात संगनमत करत अनुदित बांधकाम निष्कासित करत नाही आहे. तसेच वसई तालुक्यामध्ये अनुदित बांधकामांना प्रोत्साहन द्यायचं काम हे नियमितपणे महावितरणचे अधिकारी व महानगरपालिकेचे अधिकारी हे करीत आहेत. तसेच आमच्या वसई तालुक्यात नियमबाह्यपणे चाललेले अजूनही कार्यरत असलेले अनुदित इमारती त्यांनासुद्धा प्रोत्साहन महावितरण देत आहे. कोणत्याही कागदपत्री सहनिशा करतात ते विद्युत पुरवठा देण्याचं काम करत आहे. तसेच आमच्या वसई तालुक्यात विरार पूर्वेला कोणत्याही प्रकारचे सबस्टेशन किंवा स्विचिंग स्टेशन नसताना नवीन जे गृहप्रकल्प तयार होत आहेत त्यांना नियमबाह्यपणे लाईट देण्याचे काम किंवा विद्युत पुरवठा देण्याचे काम करत. जे सबस्टेशन अस्तित्वातच नाही आहे चिखल डोंगरे येथे, त्याच्या आधारे नवीन प्रकल्पांना विद्युत पुरवठा देण्याचे हे दिशाभूल करणारे वक्तव्य करून विकासकांची दिशाभूल करीत आहेत. तसेच महावितरण कार्यालय आमच्या वसई तालुक्यात प्रदूषण नियंत्रण मंडळ मुलुंड यांनी काही कंपन्यांना पर्यावरणाची हानी होते त्याकरता त्यांना क्लोजर डायरेक्शनसुद्धा काढले आहेत, तरीसुद्धा स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता महावितरण त्यांचा विद्युत पुरवठा खंडित करत नाही आहे, पर्यावरणाचा नाश करीत आहेत. मी आपल्या पत्रकारामार्फत आपल्याकडे विनंती करत आहेत की सदर बातमी ही कलेक्टर साहेबांकडे, सामान्य नागरिकांकडे आपण पोहोचवावी. तसं सामान्य नागरिकांचं जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी आपल्या माध्यमातून सहकार्य मिळावे मी आपल्याकडे विनंती करत आहे. जय महाराष्ट्र, जय प्रहार.
या संदर्भात तुम्ही कोणाला काही निवेदन दिलं आहे का संबंधित विभागाला?
या संबंधित आम्ही प्रदूषण विभागाला निवेदन दिलेलं आहे, महावितरणला निवेदन दिलेलं आहे, महानगरपालिकेला निवेदन दिलं आहे, कलेक्टर साहेबांना निवेदन झालेलं आहे. या बाबतीत 3 मिटिंगा आपले निवासी जिल्हाधिकारी यांच्यासमोर झालेल्या सुद्धा आहेत, परंतु त्यांनी महावितरणने आम्हाला दिशाभूल करणारा अहवाल व दिशाभूल करणारी पत्र सादर केलेलं आहे. मग आमचे मुद्दे निहाय उत्तर देण्यासाठी ते सक्षम नाही आहेत आणि आम्ही विनंती हेच करतो जिल्हाधिकारी साहेबांकडे की आम्हाला मुद्दे न्याय तुम्ही आम्हाला उत्तर द्या, ज्याने आमचं समाधान होईल आणि सामान्य जनतेची जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी मदत होईल. तर आम्ही तुमच्याकडे हेच विनंती करतो की तुम्ही हा लक्ष जिल्हाधिकारी साहेबांकडे आपण हा विषय पोहोचवावा आणि आम्हाला नैसर्गिक न्याय मिळावा ही विनंती.
नमस्कार, mashalnewsnetworkमध्ये मी अमोल आपलं स्वागत करतो. प्रहार संघटनेतर्फे महसूल विभाग, महावितरण आणि कार्यालय वसई विरार महानगरपालिका, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभागांच्या मनमानी व भ्रष्टाचारी कारभाराविरोधात हे बेमुदत उपोषण इथे करण्यात येत आहे.